नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर भव्य शोभायात्रेचे आयोजन, किरमिट भारकसमधील नागरिकांचा उत्साह. बुटीबोरी MIDC परिसरातील किरमिट भारकस येथे महाशिवरात्री निमित्ताने भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात झाकींच्या प्रतिमाही तयार करण्यात आल्या होत्या. शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये ऋषी गावंडे, शंकरजीच्या भूमिकेमध्ये कमलेश तर पार्वतीच्या भूमिकेमध्ये सलोनी यांनी प्रदर्शन केले. ही शोभायात्रा संपूर्ण गावात भ्रमण करीत शिवटेकडीवर पोहोचली व तेथे या उत्सवाचा आणि शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन अध्यक्ष अतिश खडसे, उपाध्यक्ष किशोर डोक, सचिव जितेंद्र गावंडे, सहसचिव सूरज गावंडे, कोषाध्यक्ष विशाल गेडाम, मार्गदर्शक सर्वश्री मनीराम मसराम, सुरेश खडसे, अंकुश बावणे, नितीन मांडवे, पद्माकर शेंडे, स्वप्नील मसराम, पंकज गावंडे, शुभम खडसे व गावातील समस्त नागरिक आणि शिवभक्त या शोभायात्रेत बहुसंख्येने व या उत्सवात सहभागी झाले होते. हे विशेष.
शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, आपलं नाव काय?
माझे नाव दीपक खडसे आहे.
तुम्ही किती वर्षापासून शिवरात्रीचा उत्सव करत आहात?
जवळपास आम्हाला 12 वर्ष झाले.
हो का? तुम्ही कोण्या पदावरती आहे?
मी अध्यक्ष आहो. मी दीपक खडसे अध्यक्ष, किशोर लोक उपाध्यक्ष, जितू गावंडे सचिव.
काय काय प्रोग्राम आहे या याच्यात? काय काय प्रोग्राम तुम्ही केले?
हे आम्ही आज रॅलीचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि उद्याला महाप्रसाद ठेवलेला आहे.
साहेब, आपलं नाव?
किशोर डोक.
आपण कोण्या पदावर आहात ते?
उपाध्यक्ष.
शिवरात्रीचा उत्सव कशा रीतीने साजरा करता?
आम्ही सर्व गावातील मंडळी एकत्र करून उत्सव साजरा करतो.
सर्वत्र सर्व सर्व समाजाचे एकत्र येतात?
सर्व समाज आमच्या सोबत.
सर्व गावकरी मिळून करतात?
हो, सर्व.
सर्व सोबत आहे आमच्या.
साहेब, आपलं नाव?
माझे नाव जितेंद्र गावंडे.
आपण कोण्या याच्यावर आहात पदावर?
सचिव पदावर आहे.
किती वर्षापासून करता?
हे आता कमीत कमी 11-12 वर्ष.
तुमच्या या महाशिवरात्रीच्या उत्सवात किती संख्या असेल, किती लोकसंख्या असेल आता या शिवरात्रीच्या ह्याच्यात?
गावात आहे. गावात आहे आपलं. कमीत कमी 5,000.
हा?
5,000 लोक.
हे गाव कोणतं? हे गाव कोणतं आहे म्हटलं?
किरमिटी भारकस.
कोण्या कुठे येते? तहसील काय, जिल्हा काय?
हिंगणा, हिंगणा तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर.
सर्व समाजातले एकत्र येतात.
आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता बुटीबोरी प्रतिनिधी अंकुश पावणे.